दिवाळीची धामधूम सुरू झाली आहे. दिवाळीला आता 2 दिवस शिल्लक राहिले. आज आपण अकोल्याच्या मार्केटमध्ये आहोत. सर्वसामान्यपासून तर राजकीय नेते असो, सेलिब्रिटी असो, सर्वजण फटाक्याची खरेदी करण्यासाठी जात आहे. आपल्यासोबत जर पाहिलं तर राष्ट्रवादीचे आमदार आहेत अमोल मिटकरी, हे देखील इथं अकोल्याच्या क्रिकेट क्लब मैदानावर इथं फटाक्याची खरेदी करण्यासाठी आले आहेत. आपण त्यांच्यासोबत बोलूया. दादा, काय आज फटाक्याची खरेदी करतायत दादा, काय?
दिवाळी आहे, फटाके फुटलेच पाहिजे. आता निवडणुका झाल्यानंतरही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मोठे मोठे फटाके maharashtra त फुटणार आहेत, त्याच्यामुळे आलोय आम्ही फटाके खरेदी करायला.
जगतापांनी एक वादग्रस्त विधान केलं होतं, हिंदूंच्या दुकानावरच खरेदी करावं. आज तुम्ही ते हिंदूंच्या दुकानावर आले.
मी त्यांचं वादग्रस्त विधान शिरसावंद्य मानून मी हिंदूंच्याच दुकानावर फटाके खरेदी करायला आलोय. हनुमानजीचा फोटो आहे, म्हटलं जायचंच नाही मुसलमानांकडे खरेदी करायला, पण इथे येऊन पाहतो तो एक लादेन फटाका बनवतात, आता सद्दाम फटाका पण आहे. तर आता हे प्रत्येक दुकानात आहे, जेवढी मोठी मार्केट आहे त्या प्रत्येक दुकानात आता हे मुसलमानच होता सद्दाम, त्याच्या नावाचे फटाके विकले जातात. त्याच्यामुळे बाबा मी आलोय, आता हे घेतोय, सद्दामही घेतला मी विकत, त्यांना पाठवतो थोड्या दिवसात.
निश्चितच आपण पाहू शकता अकोल्याच्या मार्केटमध्ये आज गजबजलेलं आहे. आपल्यासोबत काय दुकानदार आहे, काय दुकानात कसे आज भाव आहेत?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा फटाक्यामध्ये नवीन नवीन क्वालिटी आलेली आहे, व्हेरायटी आलेली आहे आणि फटाक्यामध्ये थोडी म्हणजे महागाई वाढल्यामुळे रेंज सुद्धा वाढलेली आहे आपल्याकडे. नवीन नवीन लहान मुलांसाठी स्मोक, फॉग, जम्पर, अजून गन वगैरे आलेले आहेत. नवीन नवीन व्हेरायटीचे फॅन्सी फटाके सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
निश्चितच नवीन व्हेरायटी, फॅन्सी असे अनेक फटाके आज अकोल्याच्या मार्केटमध्ये आहेत. राजकीय असो का सेलिब्रिटी असो, सर्वजण आज फटाक्याची खरेदी करण्यासाठी इथं दाखल होत आहेत. Akshay Gawali, Saam TV news, Akola.